नमस्कार, मी Rahul Kulkarni. तळ कोकणात म्हणजे कणकवलीत तुमचं स्वागत आहे. पण ही नगरपंचायत आहे, नगरपालिका ह्या जिल्ह्यात 3 आहेत, पण ह्या नगरपंचायतीचा संदर्भ राज्यात पुढे 2 तारखेनंतर काय होणार ह्या व्यापक पटापर्यंत गेला हो. आणि ह्या सगळ्यामध्ये श्री रविंद्र चव्हाण जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते विलन झाल्यासारखं दिसतंय. कारण काल मी श्री उदय सामंत यांची मुलाखत केली, प्रदीर्घ मुलाखत केली आणि त्या मुलाखतीमध्ये माझ्या असं लक्षात आलं की त्या सगळ्यांचा रोख हा रविंद्र चव्हाण यांच्याकडे आहे. खरं म्हणजे राजकारणामध्ये रविंद्र चव्हाण यांची भूमिका मला तरी किमान अजिबात चुकीची आहे असं वाटत नाही, कारण ते एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते त्यांचं कामच करतायत पक्ष वाढवणं. आणि पक्ष वाढवत असताना आत्ता ते डोंबिवलीचे आहेत असं आपण म्हणतो, ते मूळचे कणकवलीचे आहेत. आणि मागे लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे जेव्हा श्री नारायण राणे खासदार झाले आणि नितेश राणे आमदार झाले, आता मंत्री झाले, तर त्यांच्या विजयामध्ये रविंद्र चव्हाण यांचा मोठा वाटा आहे असं इथले स्थानिक कार्यकर्ते पण सांगतात. ऑब्व्हियसली दोघेही भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार होते. आत्ता मात्र रविंद्र चव्हाण हे राणे कुटुंबामध्ये फूट पाडतायत इथपर्यंत, म्हणजे त्यांनी घरातच हात घातला आहे आणि म्हणून त्यांना विलन ठरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता ह्याचे संदर्भ कसे आहेत, मला राणे कुटुंबातल्या वैयक्तिक कोणत्याही गोष्टीवरती बोलायचं नाही, तो कुटुंबातला भाग आहे आणि कुटुंबात मतभेद असतात नसतात, प्रेम आपल्याला किती असतं ते माहिती नसतं आणि त्यावरती बोलूही नाही आपल्याला जोपर्यंत ते सार्वजनिक गोष्टी त्याच्या होत नाही. पण बघा, मोहिते पाटलापासून ते श्री शरद पवारापर्यंत अनेक कुटुंबामध्ये कलह होते, मध्ये गोपीनाथ मुंडेंना विसरून चालणार नाही, आणि त्या कुटुंबातले कलह हे बाहेर आले आणि शेवटी कुटुंब विभंगली. आज चर्चा सुरू आहे ती दोन बंधूमध्ये कदाचित हा जो ताण आहे तो वैयक्तिक पातळीवरती आहे का राजकीय पातळीवरती आहे. तुर्तास तरी मी जेवढं आकलन केलं तर माझ्या मते तो वैयक्तिक पातळीवरती नाही आहे, तो सध्या जो आहे तो राजकीय पातळीवरती आहे. कारण ज्या वेळेला महायुतीमध्ये विधानसभेसाठी जागा वाटप झालं तेव्हा ही जागा जिथे आता निलेश राणे आमदार आहेत त्यांच्यासाठी भाजपनं किंवा त्यांच्या मित्रपक्षानं सोडली नाही आणि मग तिथे एकनाथ शिंदे यांच्याकडनं त्यांना उमेदवारी घ्यावी लागली. नारायण राणे यांच्यासाठी आपल्या थोरल्या चिरंजीवाचं राजकीय पुनर्वसन गरजेचं होतं. 10 वर्षामध्ये त्यांना गुलालच लागलेला नव्हता, तो या निवडणुकीत ते विजयी झाल्यानंतर तो गुलाल लागला. आणि मग असं म्हणतात की त्यांचा पक्ष वाढवण्याची जबाबदारी आता त्यांच्याकडे आहे. उद्धव ठाकरे यांचं बळ जवळपास कोकणामध्ये जसं 2009ला झालं होतं की जेव्हा नारायण राणे यांनी शिवसेना सोडली आणि त्याच्यानंतर जवळपास उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपल्याच जमा होती, आज तशी परिस्थिती आहे. फक्त त्यानंतर त्यांनी बाउन्स केला. 2014 आणि 19मध्ये उद्धव ठाकरे यांना चांगलं यश मिळालं होतं. त्या तुलनेनं आत्ता बरंच पुलाखालून वाहून गेलं आहे पाणी. उदय सामंत यांचं वैशिष्ट्य आहे, ते ज्या पक्षामध्ये असतात आणि तो पक्ष सोडतात की त्यानंतर त्या पक्षातली सगळी कार्यकर्त्यांची फळी पूर्णपणे रिकामी करतात, तसं झालं आहे. आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये उदय सामंत यांच्या निमित्तानं आणि मग ऑब्व्हियसली एकनाथ शिंदे यांच्याच कार्यकुशलतेमुळं कार्यकर्ते पण गेलेत. पूर्वी नेते जायचे, आता कार्यकर्ते गेलेत. मग हा एक मोठा पॉलिटिकल स्पेस तयार झालेला आहे. तो स्पेस जर शिवसेनेचं पुढचं राजकीय अस्तित्व कायम ठेवायचं असेल तर तो एकनाथ शिंदे यांना राखणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांच्या पक्षाने सांगितलं की आपल्याला ही निवडणूक लढायची आहे. खरं म्हणजे मला जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे नारायण राणे हे त्यांची सुरुवातीची भूमिका होती की महायुतीमध्येच आपण निवडणूक लढू. याचा संदर्भ पुढे राणे कुटुंबातल्या वादाचा आहे. जसं कणकवलीत मी आलो आहे आणि अनेक लोकांशी बोलतो आहे, तर नारायण राणेंनी माध्यमाला सांगितलं होतं की आपल्याला महायुतीत निवडणूक लढायची आहे. मला उदय सामंतांनी मुलाखतीत सांगितलं की शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचे प्रयत्न होते आणि ते प्रयत्न हे शेवटी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्याला प्रतिसाद दिला नाही आणि म्हणून ते तोकडे पडले आणि आता महायुती ही स्वतंत्रपणे लढते आहे. इंटरेस्टिंगली तळ कोकणाचा वरचा जो भाग आहे तिथे सगळे महायुती एकत्रितपणे लढते आणि तळ कोकणाच्या खालच्या भागामध्ये मात्र चित्रविचित्र परिस्थिती निर्माण झाली. ती मानवलमध्ये पण आहे आणि ती कणकवलीमध्ये पण आहे. आणि ह्या निमित्ताने दोन बंधूतला संघर्ष दिसतो आहे आणि तो राजकीय आहे. मी पुन्हा सांगतो, मला त्या वैयक्तिक वादात जायचं नाही, पण महाराष्ट्रात ही परंपरा राहिलेली आहे की जेव्हा तो राजकीय वाद होतो तो हळूहळू वैयक्तिक पातळीवरती जातो आणि कुटुंब तुटतात. I hope की राणेंच्या कुटुंबात ते होणार नाही. त्यामुळे एक चर्चा अशी आहे की नारायण राणे यांनीच हा एक डाव टाकला आहे असं म्हणतात. डाव काय आहे तर नारायण राणे यांची इच्छा होती की आपल्या महायुतीतल्या घटक पक्षाने एकत्रित निवडणूक लढावी. रविंद्र चव्हाण यांनी त्याला फारसा सकारात्मक प्रतिसाद दिला नाही, त्याची पण कारणं सांगितली जातात, ते मी सांगेन. आणि मग आता असं आहे की जर रविंद्र चव्हाण आणि भारतीय जनता पार्टी नारायण राणे यांना न विचारता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असं करत असेल की त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात की जिथे नारायण राणे म्हणजेच पक्ष आहे, बघा त्यांनी शिवसेना सोडली आणि जेव्हा ते होते तेव्हाही शिवसेनेमध्ये त्यांचा जो काही पराभव झाला तो पराभव तेव्हा झाला जेव्हा राणेंनी शिवसेना सोडली आणि त्या सगळ्या काळामध्ये शिवसेनेमध्ये नारायण राणे, नारायण राणे म्हणजेच शिवसेना होती. ते पुन्हा काँग्रेसमध्ये आले तेव्हाही बघितलं आपण की काँग्रेसमध्ये पण त्यांचं अस्तित्व टिकून राहिलं. ते भाजपमध्ये आले तर भाजपमध्ये पण त्यांनी स्वतःबरोबर मोठं संघटन भाजपचं इथं उभा केलं. म्हणजे नारायण राणे हाच पक्ष आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आता हे कुठेतरी तोडायचा प्रयत्न चाललेला आहे असं म्हणतात आणि म्हणून मित्रपक्षाला सुद्धा स्पेस न देता दुसऱ्या कार्यकर्त्यांची फळी उभा करायची आणि तो प्रयत्न रविंद्र चव्हाण यांचा असू शकतो. मला त्याच्यात काही वावगं वाटत नाही, पण त्याच्यात नारायण राणे हे दुखावले गेले तर त्यांची अडचण जशी काल जसं नितेश राणे म्हणाले की ते टॅक्स फ्री आहेत, टॅक्स फ्रीच असणार कारण त्यांनी कुणाचा प्रचार करायचा, कोणाचाही त्यांनी प्रचार केला तर तो एका मुलाची बाजू घेतल्यासारखं होईल, म्हणून ते सध्या शांत आहेत.
आणि त्याच्यातनं असं दिसतं आहे की नारायण राणे कुटुंबामध्ये एक मोठा संघर्ष हा राजकीय पातळीवरती तरी तयार झालेला आहे. दोघंही बंधू आपापल्या पक्षाची भूमिका बजावत आहेत. बरं, नितेश राणेंची अडचण अशी आहे की ते पालकमंत्री आहेत आणि बहुधा असं असू शकतं, ही पण चर्चा आहे की निलेश राणेंना तुम्ही भिडा, आम्ही तुम्हाला आमच्या कोट्यातनं मंत्रिपदाची संधी देऊ, असा काहीतरी संदेश दिला गेलेला आहे. आणि म्हणून लढाई एकदम टोकदार झाली आहे. आणि त्याच टोकदार लढाईमुळे आपण बघितलं की निलेश राणेंनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या घरामध्ये जाऊन धाड टाकली, त्याचं सोशल मीडियावरती स्टिंग ऑपरेशन केलं, ते पैसे त्यांना सापडले. खरं म्हणजे पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला तो कायदेशीरदृष्ट्या योग्यच आहे. You cannot trespass in anybody's personal property. पण हा गुन्हा कसा नाही दाखल झाला? निलेश राणेवरती गुन्हा दाखल झाला ते ठीक आहे, कारण कायदेशीरदृष्ट्या तुम्ही you cannot enter in the private property, trespassing आहे ती, त्यामुळे ते ठीक आहे. पण ज्यांच्या घरामध्ये इतकी रक्कम सापडली त्यांच्यावर गुन्हा कसा दाखल नाही झाला? कारण कायदा आहे हा की 2000 रुपयापेक्षा अधिकच्या रकमा तुम्ही ठेवू शकत नाही ते निवडणुकीच्या काळामध्ये. आणि मग काल फार सार्कॅस्टिकली उदय सामंत सांगत होते की नाही नाही, त्यांच्याकडे ती हिरवी बॅग जी आली ती त्यांच्या व्यवसायाची संधी असावी, त्यातनं त्यांनी ते पैसे आणले असावेत वगैरे वगैरे. मग मी त्यांना हे विचारलं की तुम्ही पण सांताक्लॉज आहात, तुम्हाला तर म्हणाले निलेश राणे की नितेश राणे की तुम्ही सांताक्लॉज आहात की तुम्ही सांताक्लॉजचं काम काय, तो नाताळामध्ये गिफ्ट <laughs> घेऊन येतो. त्यावेळेला ते म्हणाले माझी पेन खूप छोटी आहे, मी एवढ्याच गिफ्ट देऊ शकतो. म्हणजे गिफ्ट चर्चेत आहेत, पैसे चर्चेत आहेत, जे दीपक केसरकर पण म्हणाले, इकडे निलेश राणेचा तो आरोप आहे, स्वतः त्यांनी कार्यकर्त्यांना पकडलं आहे. तो हा जो तणाव आहे ना तो पुढे मला वाटतं की आजपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास बघता तो जर खरोखर नारायण राणे यांनीच अशा पद्धतीने एक राजकीय खेळी केली असेल की दोन बंधूच ठरवतील एकमेकांचं काय करायचं ते, आणि भारतीय जनता पार्टी आपल्याला विचारत नसेल तर आपण पण दाखवून देऊ आपला न्यूसेन्स व्हॅल्यू, तर मग हा वाद पुढे वाढणार नाही. अन्यथा हा वाद वाढेल आणि तो कदाचित महाराष्ट्राचा पूर्व इतिहास पाहता राजकीय वाद हा शेवटी वैयक्तिक पातळीवरती येतो आणि तसा होऊ शकतो. तर मग मात्र पुढचं कणकवली सिंधुदुर्गमधलं राजकारण फार वेगळ्या पातळीवरती जाईल. आणि खरोखरच शिवसेनेच्या कोट्यातनं जर निलेश राणे यांना पण मंत्रिपद मिळालं तर you just imagine की दोन बंधू महाराष्ट्रामध्ये मंत्री झाले. बाय the way, दोन बंधूची चर्चा सुरू झाली आहे तर तीन पितापुत्रांची पण महाराष्ट्रात ह्या कोकणात खूप चर्चा असते. एक आहे ते भास्कर जाधव, त्यांनी त्यांच्या चिरंजीवाला जिल्हाध्यक्षपद आता मिळवलेलं आहे उबाठाचं, आणि ते आपल्याला पूरक ठरतील असंच राजकारण करतात. म्हणजे इंटरेस्टिंगली भास्कर जाधव हे कोणाचा प्रचार करतायत तर शिवसेनेचा करत नाहीत, उद्धव ठाकरे गटाचा, तर ते शरद पवार गटाच्या माजी आमदार असलेल्या कदमांचा प्रचार करतात. आणि चर्चा अशी की गुहागर चिरंजीवाला आणि चिपळूणमध्ये भास्कर जाधव, हे झाली एक पितापुत्राची जोडी.
दुसरी आपल्याला माहिती असलेली ती रामदास कदम आणि योगेश कदमांची. तिथे पण ते एकमेकांना पूरक राजकारण खेळत आहेत. तिथं त्यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवार त्यांना जसा हवा तसा दिला, तिथे मात्र महायुती एकत्रित आहे. आणि ऑब्व्हियसली नारायण राणे पितापुत्र, ते स्वतः आणि त्यांचे दोन पुत्र. तर हे कोकणातलं जे राजकारण पितापुत्राभोवती आहे त्यात पुन्हा भाऊबंदकीची पण आहे, म्हणजे भाऊबंदकी म्हणा नाही, भावाभावाची, म्हणजे उदय सामंत आणि त्यांचे बंधू. ते इतकं व्यापक पातळीवरती एवढ्या छोट्याशा चिंचोळ्या 700 किलोमीटरच्या 50 किलोमीटरची रुंदी असलेल्या कोकण किनारपट्टीवरचं जे राजकारण आहे ना, ते महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकारणाचा अर्क आहे. इथे पैसे बोलतात, इथे गुंडगिरी बोलते, इथे डाव प्रतिडाव बोलतात, इथे पक्षाला महत्त्व नाही आहे. म्हणजे उदय सामंताचं कॅलिबर मी तुम्हाला सांगितलं तर ते हेच आहे की ते ज्या पक्षात होते ते पक्ष संपून ते दुसऱ्या पक्षात आलेत आणि त्यांनी स्वतःचं बळ वाढवलं आहे. आणि त्यांचा राजकीय चाणाक्षपणा हा, मी तर त्यांना काल म्हटलं तुम्ही मिसमॅचच आहात कोकणाच्या राजकारणात, कारण इतकं गोड बोलतात ते की जे कोकणाची कल्चरच नाही. म्हणजे आपण भास्कर जाधव बघा, रामदास कदम बघा, नारायण राणे बघा, संदेश पारकर बघा, आधीचे आपले वैभव नाईक बघा, हे सगळ्यांचं काय दिसतं आपल्याला? तर ह्या सगळ्यांची आक्रमक, अति आक्रमक, अति झाल भाषा आणि त्याच्यामध्ये उदय सामंत हा मिसमॅच आहे. पण ते एक जी काही आपली महाराष्ट्राची राजकारणाची संस्कृती आहे त्याला टिकून आहे, तेवढं तर मी निश्चित म्हणू शकतो. ते हे असं सगळं असं त्रांगडं होऊन बसलं इथे. वर दोन माजी आमदार पण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. एक राजापूरच्या तिथं निवडणूक लढत आहेत आणि एक चिपळूणमधनं लढत आहेत. म्हणजे एक तर त्याचे दोनच अर्थ होतात, एक तर तुम्हाला उमेदवार मिळाले नाहीत उबाठा गटाला आणि महाविकास आघाडीला, किंवा मग ह्यांची जितकी महत्त्वाकांक्षा होती की जे दोन दोन वेळेचे आमदार आहेत त्यांना, माजी आमदार आहेत त्यांना असं वाटलं की आपण ही निवडणूक लढावी. आपलं कोकणाकडे बारकाईनं लक्ष आहे. खूप लोकांची तुम्हाला मुलाखती बघायला मिळतील. एकनाथ शिंदे यांची पण मुलाखत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोन राणे बंधू बोलतील, प्रयत्नही करू की सिनियर राणे पण बोलतील. हे का समजून घ्यायचं आहे तर महाराष्ट्राचं राजकारण एका वेगळ्या पातळीवरती उभं आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की ह्या पातळीवरती काहीतरी चमत्कारिक गोष्टी पुढं घडतील. कारण सगळ्यांनीच सांगितले 2 डिसेंबरनंतर काय होणार. थांबूया.